मी माझ्या मिस्टराची एक कवितेची ओळ तुम्हाला म्हणून दाखवते, ते तुम्ही ऐका. प्रीत मनाची सांगू कुणा, हृदयास लागली आग मला. प्रीतीचे जीवन हृदयाचे मिलन, होईल कधी ना कळते मला. अक्षय विरही होऊन ग, जीवन सुखाचे होईल का? चांद राती या सुन्या सुन्या, सांग प्रिय मला भेटशील का? राख चालली होत जीवाची, ज्वाळा शरीरी उफाळल्या. प्रीत मनाची सांगू कुणा, हृदयास लागली आग मला. प्रीतीचे जीवन हृदयाचे मिलन, होईल कधी ना कळते मला. जय भीम.